पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर एस एससाठी एक विशेष लेख लिहिलेला आहे आणि त्यांनी संघाच्या स्वयंसेवकाचं अभिनंदन केलेलं आहे. पुढील शतकातील प्रवासाला संघ सज्ज असल्याचं सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आर एस एससाठी विशेष लेख लिहिलेला आहे आणि या लेखामध्ये त्यांनी संघाच्या स्वयंसेवकाचं अभिनंदन केलेलं आहे. पुढल्या शतकातल्या प्रवासासाठी संघ सज्ज असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. तर मोदींकडून संघाच्या स्वयंसेवका सेवकांचं अभिनंदन करण्यात आलेलं आहे आणि त्यांनी लेखामध्ये गौरवोद्गार सुद्धा काढलेले आहेत. पुढच्या शतकातला प्रवासाला संघ सज्ज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलेलं आहे. rashtriya swayamsevak sangh नं शंभर वर्ष पूर्ण केलेली आहेत आणि या शताब्दी वर्षामध्ये अनेक महत्त्वाचे पैलू संघाचे समोर आलेले आहेत. राष्ट्रसेवेसाठी त्याचबरोबर राष्ट्रभावना दृढ करण्यासाठी राष्ट्रीय पातळीवर त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या राज्य पातळीवर सुद्धा आर एस एस काम करत आहे आणि यासाठी विशेष लेख लिहत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कौतुक केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाच्या स्वयंसेवकांचं अभिनंदन केलेलं आहे. तर आपण ग्राफिक्समधून पाहूयात काय म्हटलेलं आहे. संघ जेव्हा अस्तित्वात आला, संघासाठी देश हे प्राधान्य आहे. देशासाठी स्वयंसेवकांनी तुरुंगवास सुद्धा भोगलेला आहे. स्वातंत्र्य लढ्यामध्ये संघानं असंख्य स्वातंत्र्य सैनिकांचं रक्षण केलं. स्वातंत्र्य सैनिकांच्या खांद्याला खांद्या लावून काम केलं. स्वातंत्र्यानंतरही संघ राष्ट्रसाधनेमध्ये झटत राहिला.
Zee चोवीस तास.